भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एस के फाउंडेशनच्या वतीनं उत्साही वातावरणात मिरवणूक काढण्यात आली.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आमदार देवेंद्र कोठे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, एस के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून गेंटॅल टॉकीज इथून मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, आनंद चंदनशिवे, रविकांत कोळेकर यांनी डीजेच्या तालावर ठेका धरला. ही मिरवणूक गेंटॅल टॉकीज, गुरुनानक चौक, गांधीनगर, सात रस्ता, रंगभवन मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांनी शुभेच्छा दिल्या.
शहरात सर्व भीमसैनिकांकडनं मागील अनेक वर्षापासून एक मोठ्या उत्सवपूर्ण उत्साहात या ठिकाणी जयंती साजरी होत असते, मिरवणुका निघत असतात. महामानवाला अभिवादन करण्यासाठी सर्व परिवार, सहकुटुंब, सर्व महिला, बालगोपाल, वयोवृद्ध सर्व सहपरिवार या मिरवणुकीत सहभागी होत असतात. या सगळ्यांचा आदर्श संपूर्ण देशभरासाठी निश्चितच कौतुकास्पद आहे. आज शहरात अनेक मोठ्या मंडळांच्या पूजेसाठी मी लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित आहे. आज आपल्या एस के फाउंडेशनचे माझे सहकारी रवी बॉस कोळेकर यांच्या मंडळाच्या पूजेसाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्यांच्या सामाजिक कार्यास मी नेहमीच उपस्थित राहत आलो आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
एस के फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवत असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर यांनी दिली.
दरवर्षीप्रमाणे एस के फाउंडेशनच्या वतीनं समाज उपयोग जे उपक्रम आहेत ते सात दिवस आम्ही राबवतो. तसेच जी सांगता मिरवणूक आहे, जी सध्याची आता वीस तारखेला सांगता मिरवणूक आहे, जे पोलीस प्रशासनानं दिलेल्या नियमात आम्ही पाळून आम्ही ती मिरवणूक सांगता मिरवणूक शांततेने सुव्यवस्थित काढणार आहोत. आणि आमच्या एस के फाउंडेशनच्या मिरवणुकीत मिरवणुकीचे उद्घाटन सोलापूर शहराचे आमचे लोकप्रिय आमदार, आमचे मार्गदर्शक देवेंद्र दादा कोठे यांच्या हस्ते व गुरुशांत धुत्तरगावकर यांच्या हस्ते झालेले आहे. तरी सर्व सोलापूरकर वासियांना आणि महाराष्ट्रातल्या सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो.
या प्रसंगी नितीन भिसे, किरण चंदनशिवे, जीवन शिंदे, किरण माने, सुहास म्हात्रे, व्यंकटेश मेहत्रे, नितीन कोळेकर, विनोद सावंत, सागर सोनवणे, सचिन हुवाळे, एस के फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.